नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची Revision series चालू करण्याच्या आधी एक सूचना. मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की ह्या Revision सिरीजचा फायदा अशा विद्यार्थ्यांना होऊ शकेल की ज्यांनी ऑलरेडी एक किंवा दोन रीडिंग कंप्लीट केलेले आहेत आणि जे आता रिव्हिजनच्या स्टेजला आहेत. इतरही विद्यार्थी जे आता रिव्हिजनच्या स्टेजला नाही, ज्यांनी नुकतीच सुरुवात केली, ते देखील हा ऑडिओ ऐकू शकतात. पण मला असं वाटतं जास्त फायदा हा रिव्हिजन स्टेजला असलेल्या विद्यार्थ्यांना होऊ शकेल, कारण हा ऑडिओ हा रिव्हिजनशी निगडीत आहे, हा ऑडिओ टीचिंगचा नाही. तर आज Revision सिरीजची सुरुवात करताना आपण सुरुवात करणार आहोत लोकसंख्या या टॉपिकपासून. बघा, लोकसंख्या या टॉपिकच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे मिथ, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी भरलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना असं वाटतं की लोकसंख्या टॉपिक म्हणजे मला सगळी आकडेवारी, कुठल्या राज्याची लोकसंख्या वाढली, कोणाची कमी झाली, काही वाढीचा दर काय, कमी व्हायचा दर काय, हे सगळे आकडे मला रट्टा असलं पाहिजे, हे असं डोक्यामध्ये बसलेलं असतं. पण जर आपण बारकाईने प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सकडे पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे ऑलमोस्ट 80% प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे वेगवेगळे लोकसंख्येची धोरणं आणि लोकसंख्येच्या थिअरीज, जे सिद्धांत आहेत लोकसंख्येचे, त्याच्या आजूबाजूला फिरताना दिसतात. आणि बाकी जो 15-20% भाग आहे त्याच्यामध्ये आकडेवारीचे प्रश्न आहेत. याचाच अर्थ लोकसंख्या टॉपिकमध्ये आपल्यासाठी लो हँगिंग फ्रूट कोणता आहे, तर लोकसंख्येची धोरणं आणि लोकसंख्येच्या थिअरीज. तर आज आपण सुरुवात करताना बघणार आहोत राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000. मित्रांनो बघा, लोकसंख्या हा आपल्या देशाचा नेहमीच मोठा प्रॉब्लेम राहिला आहे. आपण जर पाहिलं की आपल्या देशामधली कुठलीही मोठी समस्या घ्या, त्याच्या मागे महत्त्वाचं कारण आपल्याला लोकसंख्या सापडतं. मग ती गरिबी घ्या, त्याच्या मागे लोकसंख्या, महागाई घ्या, त्याच्या मागे लोकसंख्या, बेरोजगारी घ्या, त्याच्या मागेही लोकसंख्याच. मग ह्या वाढणाऱ्या लोकसंख्येसाठी काहीतरी करायला हवं हे सरकारच्या सतत डोक्यामध्ये फिरत असतं. पण नेमकं सरकार जागं कधी झालं, सरकारच्या डोक्यामध्ये अलार्म कधी जोरदार वाजला, तर ते आहे 1991च्या लोकसंख्येचे आकडे बाहेर येण्याची वेळ. 1991च्या लोकसंख्येचे आकडे बाहेर आले, सरकारच्या असं लक्षात आलं की गेले 3 दशकं आपल्या देशाची लोकसंख्या ही जवळपास 24% दराने वाढत आहे. 61 ते 71, 71 ते 81, 81 ते 91 ही 3 दशकं लोकसंख्या वाढीचा दर हा जवळपास 24% आसपास आहे. इतक्या अतिप्रचंड वेगाने जर लोकसंख्या वाढली तर आपल्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्येचा विस्फोट होईल असं सरकारच्या लक्षात आलं आणि यावर नेमकं करावं काय असा प्रश्न सरकारच्या डोक्यात तयार झाला. मग यासाठी सरकारने काय केलं, तर सरकारने एक समिती बसवली जी श्री करुणाकरण यांच्या अध्यक्षतेखाली होती आणि या समितीला काम दिलं की ह्या वाढणाऱ्या लोकसंख्येबाबत काहीतरी आम्हाला शिफारसी करा. तर करुणाकरण समितीने सरकारला अत्यंत महत्त्वाची एक शिफारस केली. ती शिफारस काय केली? ती शिफारस म्हणते की सरकारने फक्त धोरणात्मक घोषणा करू नये, तर सरकारने ह्या घोषणांच्या अंमलबजावणीसाठी देखील मैदानात उतरणे आवश्यक आहे. सरकारने या घोषणांची अंमलबजावणी देखील करायला हवी. नुसतं बोलून चालणार नाही, तर ते करून दाखवणं आवश्यक आहे, अशी महत्त्वपूर्ण शिफारस करुणाकरण समितीने केली. ह्याच करुणाकरण समितीच्या शिफारसींच्या आधारावरती भारत सरकारने 1993 मध्ये डॉक्टर MS Swaminathan यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीने लोकसंख्या नियंत्रणासाठी काही महत्त्वाच्या शिफारसी केंद्र सरकारला केल्या आणि ह्याच शिफारसींना आपण आज राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 म्हणून ओळखतो. आता हे नेमकं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण आहे काय? तर ह्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरणाचे तीन महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी काही ध्येय देखील निश्चित करण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या, उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पहिल्यांदा ध्येय पूर्ण करावे लागतील. जसे जसे वेगवेगळे ध्येय आपण पूर्ण करत येऊ तसं तसं आपण उद्दिष्टांच्या पूर्तीपर्यंत पोहोचू. हे ह्या धोरणाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तर ह्या धोरणामधलं सगळ्यात पहिलं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 मधलं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट आहे हे आहे तातडीचं उद्दिष्ट, ज्याची जबाबदारी सरकारकडे आहे. त्यानंतर आहे मध्यावधी उद्दिष्ट, ज्याची जबाबदारी सरकार आणि जनता ह्या दोघांकडे आहे. आणि तिसरं आहे दीर्घकालीन उद्दिष्ट, ह्याच्यातून आपल्याला तातडीचं उद्दिष्ट आणि मध्यावधी उद्दिष्ट अचीव केल्याच्या नंतर दीर्घकालीन काळामध्ये आपण लोकसंख्या देशाची कशी असेल, लोकसंख्या स्थिर असेल, वाढेल, याबाबत आपण काय विचार करतोय हे ह्या दीर्घकालीन उद्दिष्टामध्ये समाविष्ट केलं आहे. आता जर आपण पाहिलं तर पहिलं जे तातडीचं उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की संतती नियमन, आरोग्य पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवकांची गरज भागवणे, प्रजनन व बाल आरोग्य सेवा मिळण्यासाठी एकात्मिक सेवा पुरवणे. बघा, हे जे तातडीचं उद्दिष्ट आहे हे पूर्ण करण्याची जबाबदारी आपण जसं मगाशी म्हटलं ही सरकारकडे आहे. आपण यामध्ये म्हटलंय आरोग्य पायाभूत सुविधा पुरवणे, याचाच अर्थ वेगवेगळ्या प्रकारचे दवाखाने, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय ह्यांची स्थापना करणे, जिल्हा रुग्णालयांची स्थापना करणे, लोकांना वेगवेगळ्या आरोग्य सुविधा पुरवणे हे आरोग्य पायाभूत सुविधांमध्ये येतं. आणि आरोग्य सेवकांची गरज भागवणे म्हणजे काय, तर आरोग्य सेवक म्हणून जे लोक कार्य करतात, म्हणजे ज्यामध्ये डॉक्टर येतात, ज्यामध्ये नर्स येतात, ज्यामध्ये फार्मासिस्ट येतात, वेगळे वेगळे टेक्निशियन येतात, त्यांची सरकारने नोकर भरती करणे आणि संतती नियमनाच्या कार्याला प्रोत्साहन देणे हे तातडीचं उद्दिष्ट आहे.
त्यानंतरचं पुढचं उद्दिष्ट आहे मध्यावधी उद्दिष्ट. मध्यावधी उद्दिष्ट काय म्हणतंय की 2010पर्यंत एकूण जनन दर, ज्याला आपण टोटल फर्टिलिटी रेट म्हणतो, हा पुनःस्थापनेच्या स्तरावर म्हणजे रिप्लेसमेंटच्या लेव्हलवर आणणे. म्हणजेच काय, तर जनन दर हा 2.1 करणे. आता बघा, रिप्लेसमेंट लेव्हलवर आणणे, जनन दर आणणे, फर्टिलिटी रेट आणणे, हे ऐकून जरा डोक्याच्या बत्त्या वाजल्या असतील. तर बघा, याच्यातून एकदम साधं सोपं आहे. रिप्लेसमेंट रेट म्हणजे काय? बघा, एक उदाहरण घेऊया आपण. एक कपल आहे, त्या कपलला 4 मुलं झाली, तर त्या कपलच्या मृत्यूनंतर त्या कपलच्या मृत्यूनंतर आपल्या समाजामध्ये किती लोक वाढले, तर 2 लोक वाढले, कारण दोघांना रिप्लेस केलं. 2 कपल होते, एक कपल होतं, त्याच्यामध्ये 2 लोक होते, त्यांनी वाढवले किती, 4. आता काय होणार आहे, रिप्लेसमेंट रेट ज्यावेळी आपण 2.1 वर आणणार आहोत त्यावेळी काय होणार आहे की हम दो हमारे दो, म्हणजे एका कपलला 2 मुलं झाली तर ह्या कपलच्या मृत्यूनंतर समाजात वाढले किती, दोघं, म्हणजे दोघं गेले आणि दोघं आले. याचाच अर्थ काय होणार आहे, आपली लोकसंख्या भविष्यामध्ये स्थिर होणार आहे. भविष्यामधील लोकसंख्या स्थिर होण्यासाठी जनन दर 2.1 असणं आवश्यक आहे. बघा, परत एकदा सांगतो, जनन दर 2.1 असणं म्हणजे काय, हम दो हमारे दो. रिप्लेसमेंट लेव्हलला आणणे म्हणजे काय की एक कपल म्हणजे दोघांनी 2 मुलांना जन्म देणे, म्हणजेच ह्या दोघांना रिप्लेस करायला किती जण जन्माला आले तर दोघं, दोघांना रिप्लेस जर दोघांनी केलं तर संख्या ही स्थिर राहणार आहे. आणि यामध्ये परीक्षेसाठी सगळ्यात आवडता आयोगाचा प्रश्न याच्यातून तयार होतो की हम दो आणि हमारे दो या तत्वाचा प्रसार कोणत्या लोकसंख्या धोरणानुसार आपण करत आहोत, तर याचं उत्तर आहे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000चे मध्यावधी उद्दिष्ट. मला वाटतं परीक्षेमध्ये 2 ते 3 वेळा ह्याच्यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. आणि आयोगाचा तिसरा महत्त्वाचा प्रश्न आवडता जो आहे दीर्घकालीन उद्दिष्ट कोणतं आहे, तर दीर्घकालीन उद्दिष्ट आहे की 2045 पर्यंत लोकसंख्या स्थिर करणे. बघा, आपण पहिल्या उद्दिष्टामध्ये, तातडीच्या उद्दिष्टामध्ये काय करतोय, हॉस्पिटल्स, डॉक्टर्स यांची सुविधा देत आहोत, प्रजनन स्वास्थ्यासाठी, नसबंदीच्या शस्त्रक्रियांसाठी एक इन्फ्रास्ट्रक्चर उभा करत आहोत. इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिल्यानंतर आपण लोकांना काय सांगत आहोत की 2010 पर्यंत आपल्याला रिप्लेसमेंट लेव्हलवरती जनन दर आणायचा आहे 2.1, हम दो हमारे दो ह्या धोरणाची आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. आणि ह्या दोन्हीचा परिपाक म्हणून दोन काय होईल, तर 2045 साली दीर्घकालीन जे आपलं उद्दिष्ट आहे 2045 सालापर्यंत आपली लोकसंख्या स्थिर होऊन जाईल. ही तीन महत्त्वाची उद्दिष्ट आहेत. यात आयोगाचे आवडते प्रश्न आतापर्यंत आपण जो भाग बघितला त्यात आयोगाचे आवडते प्रश्न कोणते आहेत, तर हम दो हमारे दो हे कोणत्या लोकसंख्या धोरणानुसार आलेलं आहे आणि लोकसंख्या धोरण 2000चं दीर्घकालीन उद्दिष्ट कोणतं आहे.
आता ही धोरणं आपल्याला जर अचीव करायची असतील तर आपल्याला काही गोल कंप्लीट करणं, काही गोल अचीव करणं, काही ध्येय अचीव करणं आवश्यक आहे. तर त्यामध्ये खालील वेगवेगळ्या ध्येयांचा समावेश होतो. त्यामधले महत्त्वाचे ध्येय आहेत की शिशु मृत्यू दर हा 30पेक्षा खाली आणणे, माता मृत्यू दर 100पेक्षा खाली आणणे. या दोन्हीवरती प्रश्न येऊन गेलाय, मार्क करून ठेवा. शिशु मृत्यू दर परत एकदा सांगतो, शिशु मृत्यू दर 30पेक्षा खाली आणणे, माता मृत्यू दर 100पेक्षा खाली आणणे. वयाच्या 14व्या वर्षापर्यंत शिक्षण मोफत आणि सक्तीचे करणे, मुलींचे लग्न 18 वर्षाच्या आत होऊ न देणे आणि 20 वर्षानंतर प्रोत्साहित करणे. बघा, मुलींचं लग्न कायद्याने जरी म्हटलं की 18 वर्षानंतर करता येईल, पण हे धोरण काय म्हणते की 18 वर्षानंतर पण करणं तर आवश्यक आहेच आहे, पण त्यांना 20 वर्षानंतर लग्न करण्यासाठी प्रोत्साहित करणं आवश्यक आहे. संस्थात्मक प्रसूती म्हणजे काय, दवाखान्यांमध्ये होणाऱ्या ज्या प्रेग्नन्सीज आहेत, ज्या प्रसूती आहेत त्यांचं प्रमाण 80% करणे आणि प्रशिक्षित व्यक्तींमार्फत ज्या प्रसूती होत आहेत त्याचं प्रमाण 100% करणे. आता कदाचित कोणाच्या डोक्यामध्ये असा प्रश्न येईल की बाबा मग संस्थात्मक प्रसूतींचं आपण ध्येय हे 100% का नाही घेतलं, दवाखान्यामध्ये होणाऱ्या प्रसूतींचं ध्येय आपण 80%च का घेतलं? तर मित्रांनो बघा, भानगड अशी आहे की प्रत्येक वेळी दवाखाना जवळ असेलच असं नाही. एखादं गाव आहे, डोंगरावरती आहे, तिथे एखाद्या महिलेला जर प्रसूतीसाठी न्यायचं आहे तर दवाखान्यामध्ये प्रत्येक वेळी नेता येणं शक्य होईलच असं नाही. पण मग अशा केसमध्ये काय करता येईल की गावामध्ये एखादी प्रशिक्षित नर्स असेल, एखादी प्रशिक्षित दाई असेल, तर तिच्या ऑब्झर्वेशन खाली त्या महिलेचं प्रसूती होणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यातून आपण दोन गोष्टी अचीव करतो की संस्थात्मक प्रसूती ज्या होत आहेत त्या आपल्याला 80% अचीव करणं आणि ज्या प्रशिक्षित व्यक्तीच्या ऑब्झर्वेशन खाली होणाऱ्या प्रसूती आहेत त्यांचं प्रमाण 100% करणं. अजून पुढचे काही गोल आहेत की जन्म, मृत्यू, लग्न आणि गर्भधारणा यांची 100% नोंद करणं आवश्यक आहे. साथीच्या आजारांवर प्रतिबंध, नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. बालविवाह कायदा याची जी अंमलबजावणी आहे ती प्रभावी करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 पूर्ण पाहिलेलं आहे. एकदम शॉर्ट अँड स्वीटमध्ये या धोरणाबाबत सांगायचं म्हटलं तर परीक्षेच्या दृष्टीने तर हे धोरण बनवावं अशी शिफारस केली करुणाकरण समितीने. हे धोरण बनवलं डॉक्टर MS Swaminathan समितीने. या धोरणाची महत्त्वाची तातडीचं उद्दिष्ट कोणते आहेत तर संतती नियमन, आरोग्य पायाभूत सुविधा, आरोग्य सेवक यांच्या गरजा भागवणे. मध्यावधी उद्दिष्ट काय आहे की आपला जो एकूण जनन दर आहे, टोटल फर्टिलिटी रेट आहे, हा 2010 पर्यंत 2.1 वर आणणे, याचा अर्थ हम दो आणि हमारे दो करणे. आणि याचं दीर्घकालीन उद्दिष्ट आहे की 2045 पर्यंत लोकसंख्या स्थिरीकरण करणे. आणि हे करण्यासाठी आपण वेगवेगळी ध्येय पूर्ण करत आहोत. त्यातली महत्त्वाची ध्येय परत एकदा सांगतो, शिशु मृत्यू दर 30 पेक्षा खाली आणणे, माता मृत्यू दर 100 पेक्षा खाली आणणे आणि संस्थात्मक प्रसूतींचं प्रमाण 80% करणं आणि प्रशिक्षित व्यक्तींमार्फत होणाऱ्या प्रसूतींचं प्रमाण 100% करणं, हे ह्या धोरणामधलं सगळ्यात महत्त्वाचे ध्येय आहेत परीक्षेच्या दृष्टीने.
मला वाटतं हा ऑडिओ तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी मदत करू शकेल. धन्यवाद.